तर नमस्कार मित्रांनो, तर आपण जाणून घेऊया की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं जाणून घ्या. हे बोट काढ रे, तुला बी कॅमेरा चालवता येत नाही. हा, तर जाणून घेऊया की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल. हा, पण याच्या अगोदर पहिल्यास जय श्री महाकाल. हा, तर हे आपले चंद्रशेखर आझाद, आझाद नाही काय, कुन्नर कुन्नर.
कुन्नर कुन्नर.
तर तुम्हाला असं काय वाटतं की कोण होईल बुलढाणा जिल्ह्याचा खासदार?
घरची खाऊन चटणी भाकर निवडून आणू.
हा हा,
तुझ्या कमेंट मध्ये बघ, तुझ्या व्हिडिओच्या.
मी व्हिडिओच्या कमेंट पाहू.
हा.
मग तुम्हाला काय विचारू मी? हा, जात तुम्ही काही कामी नाही. दूध आले, दूध आला, फोकस मारा कॅमेराचा, कॅमेरामॅन. हा, तुम्हाला का हा ते मग नंतर बोलतो मी, तुमच्यावर तुम्ही बोलता.
रिपोर्टर काय तुम्ही? रिपोर्टर आहे? हा का?
तुम्हाला असं वाटतं, कोण वाटतं की बुवा बुलढाणा, आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार होईल म्हणून?
जे आपल्या दूध मालाला भाव देईन ते वाटतो वा.
हा हा, पण कोण?
कमेंट पाहून घ्या ना.
कमेंट मध्येच पाहू.
हा
बरं, हा, तुम्ही बॅच का दुधाची का तुम्ही?
हा
हा? तुम्हाला काय वाटतं बा बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
जो आपल्या कापसाला भाव देईन तो होईन.
हा, पण कोण होईल?
जो आहे ना ते कमेंटमध्ये पाहून घ्या तुम्ही.
कमेंट मध्येच पाहू.
हो.
एकाच गावचे ना तुम्ही सगळे?
हो.
हा.
बरोबर आहे. हा, ये जैन जैन.
हो, तुम्ही रिपोर्टर आहे की? हो, जय हिंद.
हा, तर उभं राहा थोडंसं तुम्ही. हा, बोट गेट मस्त आहे, तुम्ही प्रोफेशनल वाटतं.
हा मग बकरा वळतो ना.
जॉबवर काय? बकऱ्या जॉबमध्ये हो.
हा हा
तर मी काय म्हणतो, बकऱ्या जॉब प्रोफेशनल जॉब म्हणजे खूप सारं उत्पन्न आहे. नंतर आपण डिस्कस करू. बिझनेस एका प्रकारचा तो शेळीपालन का नाही?
हो.
हा, बकऱ्या वळणार मग शेळीपालन.
मग
हा, तर तुम्हाला असं वाटतं की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
आपल्याला तर वाटतं भाऊ, कारण माझं बकराले मोठ्या, कारण मा बकराले समजा आता बोकडे ते माझ्या मोठे भाव बसले पाहिजे बोकड्याला जास्त, बरोबर का जनता हो?
हा, बरोबर आहे.
हा हा.
मग
लोकांच्या शेतकऱ्याले बकऱ्याला भाव दिले पाहिजे.
एक 40-40 किलो बोकडे 3-3 हजार
मग मग
हा, बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
चौराला काय फायदा उराला?
ते बकऱ्या बोकड्या पाहून खासदार होईल कोण?
पाहू काय म्हणजे मग बकऱ्यावर चालतं सगळं, ते खासदार तर नंतर पाहता येईल ना. आधी जो बकऱ्याला भाव देईन, शेतकऱ्याच्या मालाला भाव देईन तो खासदार होईन.
हा, बोकडे किती तुमच्याकडं?
माझ्याजवळ का?
हा, बकऱ्या दूध देता ना तुम्ही?
हा भरपूर आहे. आ हा
बकऱ्या दूध देता ना? हो का? पण मग एवढं सांगा फक्त मला क्लिअर क्लिअर की तुम्ही म्हणजे तुम्हाला असं वाटतं की बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल, एवढं सांगा फक्त.
हा. म्हणजे का मला तर तो माणूस वाटतो भाऊ, तो कमेंट पाहून घ्या ना तुमच्या.
हा, कोण तो कोण? कमेंट मध्ये पाहतो मी. जे बी म्हणतं कमेंट मध्ये पाय, हे बी म्हणतं कमेंट मध्ये पाय, हे बी म्हणतं कमेंट मध्ये पाय.
अरे रिपोर्टर आहे मग तो.
म्हणजे मी गेलते मग मी रिपोर्टर येता.
इकडे आमच्या शेतकऱ्याचं काय चालू ते चाललं तुमच्या भोकात. इकडे चाललं कोण होईन काय होईन, इकडे आमच्या चड्ड्या ढिल्लावाच्या पाळ्या आल्या.
कष्ट करू करू मराठी बाई आली आम्हाला.
दादा दादा सावकाश घ्या, दादा सावकाश दादा.
दादा, आम्ही ना 2 दिवस ती मल्चिंग टाकली तर आम्हाला काही भाव घेऊ भेटला नाही
हा दादा, मग मी
मला चप्पल नाही घालायला.
मग.
दादा मग मी तेच विचाराल तुम्हाला की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल, एवढं विचाराल तुम्ही. आता मी कमेंट मध्ये कसं पाहू बरं?
आता कमेंट कोण टाकतं ते पाहून घ्या तुम्ही.
हो का, कमेंट मध्ये पाहू का?
हा
हा
हा, लोकांना टाकल्या तेव्हा पाहू का?
हा.
हा,
मग तेवढं माहित नव्हतं, म्हणजे मी नवीन नवीन रिपोर्टर बनेले.
तुम्हाला हाव का?
हा, नवीन बनेल, मध्ये एवढं माहित नाही मी.
हो का? हा मग तो शेतकऱ्याला सुखात ठेवा, शेतकऱ्याच्या मालाला भाव देईन, बोकड्याला तर देईन, मग शेतकऱ्याच्या मालाले कापसाले सायबीनीले भुंगमुंगाले येले तेले तेले तेले.
हा सुभाष, हा बोकड्याला भाव देईन.
तुम्हाला बी पगार कमी असेल मग.
नाही, आमचं तसं नाही, आमचं असं राहतं, आम्ही काय काही बी न्यूज टाकून तरी आम्हाला पेमेंट देऊन जातो, आमचं की नाही. तुमचं सांगा तुम्ही.
अरे बापरे, हो ना, येत
त्याचं काय आहे, नुसतं याचं उलट सुलट केलं की बस झाले फेमस
अ
पाय ना
ते.
दादा, उलट तुलट, आमचं रिपोर्टर चॅनल चांगला आहे, आमचं
माये शेतकऱ्याचं नाही तसं होत नाही
हा हो,
धनाधन चॅनल आहे.
ते
अरे
कळालं.
फक्त ब्रेकिंग न्यूज करते काही पण.
शेतकऱ्याची सोयाबीन उलटी सुलटी करे ते नाही होत.
पण तरी हो दादा, तुझं आले तरी असं मी ते कम्युनिटीमध्ये तर पाहून घेईन, पण मग मला असं वाटतं की तुमचे मत जाणून घेऊ की बा तुम्हाला असं वाटतं की बा बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल, तेवढं मला सांगा फक्त तुम्ही.
हा त्यांनी कमेंट मध्ये पाहिजेच ना त्यो.
कमेंट मध्ये बघ तू.
कमेंट मध्ये पाहून घ्या लहान
कमेंट मध्ये पाहूनच घ्या आता दादा, येतो आम्ही.
तर मला मग ते मग मला की मग पेमेंट करणार नाही, फक्त एवढं सांगा ना.
चला,
बरं, तुम्ही मतदान कोणाला करणार ते सांगा मला.
आम्ही नाव नाही घेऊ शकत आहे सर.
आम्ही इंटरव्ह्यू द्यायला नाही आलो.
भो.
तुमच्या बोकड्याला तुम्हाला तुमच्या बोकड्याला भाव पाहिजेत, तुम्हाला मालाला भाव पाहिजे, दुधाला भाव पाहिजेत, तुम्हाला काय पाहिजेत?
हा,
हा, तुम्ही चटणी भाकर का नाही, तुम्हाला तुम्ही आमच्यात नाही. तुम्हाला काय पाहिजे? कापसाला भाव पाहिजेत.
कापसाला भाव पाहिजे.
मग तुम्हाला भाव पाहिजे तर तुम्ही मतदान कोणाला करणार आहे? तुम्ही एखादा व्यक्ती निवडला असेल ना, तो योग्य म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला भाव देऊन तुम्ही ते व्यक्ती निवडला असेल ना तुम्ही.
नाही, जो जो कापसाला भाव देईन त्यालाच ना.
अरे हा, पण ते व्यक्ती कोण ते सांगता मग तुम्ही?
त्या व्यक्ती कमेंट मध्ये पाहून घ्या ना.
अरे कमेंट मध्ये पाहून घ्या ना बाबा हो तुमच्या
अरे बापा, मी कमेंट मध्ये पाहतो, पण मग हा हा पण मला एवढं ते कोण आहे चावट बोर तुमच्या गावचे बिगणी?
हो,
आमच्याच गावचे इथे काय
हो का?
मोकरपूर आहे आमच्या गावचे.
करणार आहे गाव विकास नाही ना गावाचा, असं
विकास
दादा
चपरानी पोरं येणार आहे मग.
विकास कुठे गेला तुमच्या गावाचा?
हा विकास
आमच्या गावाला पहिलंच पाणी नाही आहे, पाणी पाऊस नाही
हा,
विकास ते
बाप पाणी
पडत नाही, माल होत नाही.
जायला ना ते आता मिस्त्री कामाले.
शाळा नाही शिकत बाप पोर हे काय,
हो का? म्हणजे विकास 20 गावाला गेला का?
हा
मग आमच्या गावाला, आमच्या गावातले मोठे विकास पडेल.
हा
हे पोरगा दुसरी बोलून ढोरवळत.
विकास घेऊन या, ते मोकाटचे पोरी मागे हिंडते ते विकास विकास घेऊन या.
रिपोर्ट रोखा ना केला रे तुले.
पोरीचे नाव घेतो कुशाल मधात.
दादा सॉरी, ते दादा विषय भटकलो होतो त्यामुळे सॉरी हो, मी काय म्हणतो पण तर
हे पा आता मी खरं खरं सांगतो.
हा यायचं आहे का?
हे पा
हा, बोला बोला बोला.
आता आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार,
हा, मोठ्या मोलदार माईकचा आमचा प्रॉब्लेम आहे, माईक सस्ता आमचा.
आता ऐका मंडळी, आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार एकच माणूस होणार, तो म्हणजे असा एक माणूस येतो जो सगळ्या शेतकऱ्याच्या मालाला भाव देतो, शेतकऱ्याबद्दल उठून उभा राहतो, असा माणूस तो.
हा हा हा, कोण कोण? हा बोला. हा हा हा
त्याचं फक्त एकच नाव तुमच्या कमेंटमध्ये आहेच, ते फक्त पहा.
हा.
आता काय झालं?
अहो व्हिडिओच्या तुम्ही कमेंट मध्ये मी पाहतो नंतर.
हा
तुम्ही मतदान कोणाला करणार आहे? तुम्हाला असं का वाटतं कोण की बा कोणाची लीड निवडून येईल, कोण खासदार कोण बनत, तेवढं सांगा वागतं मध्ये, मी कमेंट नंतर पाहून घेईन.
असं ते ते पा आता तुले काय वाटतं?
हा सांगा.
मला वाटतं बा दुधाले मालाले त्याले भाव द्यावं सगळ्यांनी.
हा हा
बरोबर. तुले काय वाटतं भाऊ?
हा,
मला वाटतं चटणी घरची खाऊन चटणी भाकर.
चटणी भाकर आहे ते नाही, तुम्ही सांगा तुम्ही.
तुले काय वाटतं?
आपला कापसाला भाव देईन ते भाऊ.
हा हा,
बरोबर, मला बी तेच वाटतं.
काय पण
कमेंट पाहून घ्या ना.
अरे मग तुम्हाला, तुम्ही शेतकरी सगळे, सगळ्याकडे शेती आहे.
हो हा,
किती किती एकर शेती तुमच्याकडं? किती एकर शेती आहे?
माझ्याकडे 25 एकर.
25. मग चटणी भाकरवरच एक तुम्ही.
बट तुमच्याकडे किती आहे?
माझं आहे बघ 2-3 एकर.
2-3 एकर, 2-3 एकर आहे का?
हा हा, कमी त्याच्याकडं.
भक्कम मग याच्याकडे कमी आहे तुमच्यापेक्षा. हा, तुमच्याकडे किती आहे?
आपल्याकडे अर्धा एकर बा.
अर्धा एकर आहे का? जास्त आहे मग, सगळ्यात जास्त आहे तुमच्याकडं.
हा, ते बी कमी. हा,
आमच्याकडे काहीच नाही, आम्ही दूध उत्पादन करतो फक्त बस.
म्हणजे दुधाला भाव आहे तुम्हाला.
हा, दुधाला भाव आहे.
तर मग आता तुम्हाला सगळ्या शेतकरी भावाला मला एवढंच विचार नाही की भाऊ तुम्हाला असं वाटत असेल ना की बा आता आपल्या बुलढाणा जिल्ह्यात खासदार कोण होईल असं वाटतं ना तुम्हाला काही वाटतं ना?
हा हा
मग तुम्हाला मतदान कोणाला करणं आहे असं वाटतं ना काही?
हा हा हा.
मग तेच विचारलं मी तुम्हाला की मग सांगा नाव काय, एखादं एखादं नाव सांगून ते बी तुम्हाला जे पटलं ते.
एकच माणूस होईन तो आता, कारण त्या माणसाले पुरा बुलढाणा जिल्हा.
हा, थांबा थांबा थांबा, ते कॅमेरा आमचा बंद पडतो, चालू आहे, चालू कॅमेरा हे का का बंद पडत असते ते.
हा, कुठून आणला तो?
हा हा सांगा, हा बोला. दुकानातून आले ते सांगा तुम्ही.
हो का?
हा
असा माणूस आहे, त्या माणसाले दोन हात बी आहे, दोन पाय बी आहे, डोळे बी आहे, कान बी आहे.
हा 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 हा
पुरा बुलढाणा जिल्हा त्या माणसाला ओळखतो.
हा, पण कोण पुढे सांगा ना.
आणि सगळे पब्लिक डबल त्याच्याच मागं आहे.
माग आता आहेस ना.
त्याच्याच माग असा आवाज होता त्या माणसाचा,
अरे पण नाव आवाज.
आणि आता बी आवाज असे.
हा
आता बी आवाजच आहे, तोच माणूस खासदार होईल बुलढाणा जिल्ह्याचा.
दादा, मी असं जास्त मी भाव होत नाही हो, पण मग मी सांगतो यार, मग बी नोकरीच काय भाऊ, नाही तर नाव सांगा ना, मग चॅनल TRP वाढून जाईल ना.
हा बोल.
तुम्ही सांगा ना फक्त नाव सांगा एखादं,
नाव काय अर्थ सर?
कमेंट मध्ये पान भाऊ.
कमेंट मध्ये बघ ना.
म्हणजे कमेंटमध्ये लोक करण का
हा,
मग
ते करण जावा करण ना भाऊ, तुम्ही सांगा नाव रे भाऊ माय.
मग तुम्ही करा ना कमेंट मध्ये पहा, तुम्हाला दिसन, मग तुम्ही त्या साहेबाला
आम्ही काय, आम्ही शेतामध्ये.
तुम्हाला एकच सांगतो मी आता, आखरी विचारतो
दाखवा.
हं.
आता, एकदा मग गळा खरे करतो मी. <coughs> कॅमेरावाले आता फोकस मारायचं एकदा हो, एकदा शेवटचं विचारतो, सांगितलं तर बरं, नाही तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगणं पडेल कोण येतं. हे काही सांगायचं मग आवडत नाही.
Okay okay.
दादा तुम्ही सांगू राहिले का?
हा
सांगू राहिले का? हा सांगा दादा, सांगू राहिले हो, चांगले दुधावाले, दुधाचा व्यवसाय चांगला आहे, सांगा. फ्लॅश मारायचे आडाव कॅमेरावाले.
हो, बसून घ्या.
हा सांगा दादा.
अरे इकडं
दादा, फक्त आम्हाला त्यांनी दुधाला भाव द्यायला पाहिजेत, आमच्या मालाला भाव द्यायला पाहिजेत.
हम्म हम्म
आमच्याकडे जमीन गिमीन काहीच नाही आहे, पण आमच्या दुसऱ्या शेतकऱ्यासाठी त्यांनी आमच्या.
नाही ना, बरोबर ना. हा दादा, तुमच्या भावना मी समजू शकतो, माळकरी तुम्ही, तुमच्या भावना मी समजू शकतो.
हा,
मला फक्त एवढं सांगा की तुम्हाला असं वाटतं कोण येणार आहे, नाही तर तुम्हाला मतदान कोणाला करा तेवढं सांगा फक्त आम्हाला, बाकी काहीच नाही.
तुम्ही कमेंटमध्ये पाहून घ्या.
हा दादा, तुम्हाला एक तुम्ही पहिले निघा दादा तुम्ही.
येतो दादा आम्ही मग हो. येतो हो.
हा, तुमच्या दूध, तुमच्या गाई तिकडे दूध ना देऊ तिकडं. हा हे दादा आखरी यायला विचारतो दादा, कोण वाटतं सांगा ना एकदा.
ओ ओ हो दादा, जो आमच्या कापसाला भाव देईन तो होईन.
हा हा
आमचं डोकं दुखू राहिलं, तुम्हाला सांगू सांगू की कमेंट मध्ये सांगन.
जा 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 VIP दादा, हे बुटावाले दादा सांगा, सांगा आता दादा, सांगा एकदा.
काय हो, काय सांगायचं?
कवाचं डोकं खराब होऊ राहिलं मायाला, कुठं कोणाच्या तिच्या आलो. तुमच्या गावाचं नाव काय सांगा पहिलं?
आमच्या गावाचं नाव का?
हा बापरे, घड्याळ दादाजी, घड्याळ फोकस मारा बाबा, घड्याळ बा साहेब, बकऱ्यावाला धंदा आहे पण खतरनाक आहे. हा, नाव सांगा. हा गावचं नाव?
माझ्या गावचं नाव आहे ना?
हा, गाव तुमच्या.
मी कुठे आहे पण आता?
तुम्ही शिवार तुम्हीच तर बोलवलं मला, म्हणजे की बा या आमच्या गावात मत जाणून घ्या कोण कोण मतदार, तुम्हीच बोलवता ना असं म्हणता कुठे का आलो.
अरे हा हा, मग गाव आहे ना हे.
हा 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 बोला.
माझ्या गावाचं नाव आहे ना.
हा,
अरे काय उराल का ना पाहिले भाऊ तिथं.
बुट बुट चांगले तुमच्या साहेबा, बुट साहेब चांगले तुमच्याकडं.
हा हा, मग आणले त्यांनी इथं आणले होते.
कोणा कोण दडून का?
कुठून कुठून कुठून
नाही नाही, काही नाही, ते एखाद्याच होतं मला. काही नाही काही नाही.
त्या जाता जात्रा ना.
कुठून?
दादा माय असला करू नको, मला रिपोर्टर काम आहे ना.
ब्रँड आहे ते.
ब्रँड आहे. हा बरं ठीक आहे.
ऐकला मी मर्दडून म्हणलं तो तसं वाटतो काय मी तुले?
कसं हो दादा, कसा हो?
हा काय म्हणलं तो?
मर्दडी देवी म्हणलं मी फक्त, काहीच नाही म्हणलं.
हा मग चांगली होती ते, चांगली होती.
हा हा, नाही ते काही की पोर काही की.
काय काय विचारत तुम्ही, काय विचारत होते?
हा, ते गाव कोणतं तुमचं?
आमचं का?
हा,
आमचं पूर.
पुरे का? हा, हे तरी बरं सांगितलं बा, देवपूर मारलं हे बी कमेंटमध्ये बा म्हणते का. तर दादा तुम्हाला आता मी एक असा प्रश्न विचारतो, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मी काय विचारणार आहे तर, पण आता खरं तुमच्या सच्च्या मनातून तुम्ही देशभक्त आहे.
हा सांगा. हा हा,
हा, तुमची बॉडी गिडी चांगली, जिम गिम मारता असता ना तुम्ही?
कोण मी?
या दादा आपल्याला नक्की सांगणार नाव आता.
हा
हा, बॉडी गिडी जिम मारता तुम्ही का नाही? हा, तर दादा मला एवढंच विचार नाही फक्त की तुम्ही मतदान कोणाला करणार आहे, किंवा तुम्हाला असं वाटतं बघ की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल, फक्त एवढं सांगा आपल्याला.
हा हा हा, मी मी ना भाऊ
हा, फ्लॅश मारा दादा तुम्ही बी. हा सांगा, मार बी मारा थोडं, तो थोडा काळा आहे मग, पण मग दिसलो पाहिजे अंधारात.
माणूस रिपोर्टर आहे ना तू?
हा, तू नका म्हणा, तुम्ही म्हणा ना.
हा हा साहेब तुम्ही आहे ना, रिपोर्टर तुम्ही आहे ना?
हा साहेब. हा,
मग तोंडाशी काय घेणे तुम्हाला? काय कॅमेरा बरा आहे ना तुमचा?
कॅमेरा माईक आहे, माईक आहे, माईक माईक आहे सेकंड म्हणजे.
हा मग ऐकतो का?
हा
हॅलो हॅलो, चालू आहे ना?
चालेल दादा, अर्ध्या घंट्यापासून बोलवलं होता दादा मी माईक मध्ये, कोण आज करू मग इथलं लांबून आलो मी,
चालू आहे. म्या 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 ना चालू आहे की नाही पाहिला होतो,
अर्ध्या घंट्यापासून बोलवलं होता दादा मी. मध्ये ते मोबाईलचं रेकॉर्डिंग होतं आमच्याकडे, काय ते माईक नाही आहे ना.
पण त्या लाईटने लागू राहिला त्याच्यात. हो का?
हा बोला तुम्ही.
हा काय म्हणतात तुम्ही, काय सांगा मला?
पाणी बिणी इथे प्यायला मग नाडा पडा पडा वास करू नका, सांगा एक शब्द सांगा, जाऊ द्या मला, मला अजून गावगाव येईन नाही.
पागल झाला का तू कॅमेरावाले?
तू नका म्हणत, तुम्ही म्हणा ना पागल आहे मी म्हणून इकडे आलो.
हा सॉरी सॉरी. मग मी सांगू काय? हा कसं आहे साहेब आहे कॅमेरावाले, एक शब्द सांगा, काय सांगू काय मी यायला विचारू काहीच नाही, फक्त सांगा.
बरं बरं, एक शेवटचा विषय सांगतो.
हा सांगा.
बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होणार आहे फक्त एवढं सांग, सांग एवढं हो. म्हणजे सांगा साहेब हो, सांगा.
हा
ते साहेबाला सांगणार आहे नाही सांगा तुम्हाला कमेंटमध्ये सांगणं पडेल. सांगा एकदा.
काय म्हणलं?
सांगा ना आता आपल्याला. मी आता चाललो मी, मग तुम्हाला सांगणार का नका सांगू तर राहू द्या तिकडं.
हा
तर भाऊ हे तर काही सांगत नाही, तर तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या कमेंट
कसं रिपोर्टर आहे काही फक्त सांगा सांगा म्हणतो, मग सांगा का मग?
कारण बाबा कसं
आपण सांगितलं ना शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या.
तुम्ही कुठं हो?
तर दादा हे काही सांगत नाही दादा, तुम्ही सांगा आमच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये, मी पाहून घेईन की बुलढाणा जिल्ह्याचा खासदार कोण होईल.
भो चाला घरी, हे रिपोर्टर लोकांना काही काम नाही आहे, चला
तर नक्की कमेंटमध्ये सांगा हो. एक.
चला.
हे रिपोर्टर लोकांना काही काम.